नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना ख्रिस्ती समाजाचा जाहीर पाठिंबा. मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर झालेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना ख्रिस्ती समाजाने जाहीर पाठिंबा दिला. यावेळी व्यासपीठावर Reverend Bishop R B Gaikwad, Pastor Amol Gaikwad, Vijay Shri Sundar, Sharad Phasge व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख किशोर कच्छवा आदींची उपस्थिती होती.
छत्रपती संभाजीनगर येथील सर्व ख्रिस्ती समाजाचा आपल्या महाराष्ट्रातील लोकप्रिय शिवसेना पक्षाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी बिशप आर बी गायकवाड साहेब हेही या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना देतील.
मी बिशप आर बी गायकवाड तमाम महाराष्ट्रातील सर्व ख्रिस्ती बंधू आणि भगिनींना आज आव्हान करत आहे की जेव्हा आम्ही आमच्या आमचा निर्णय घेतो, त्या निर्णयाचा परिणाम आपल्या समाजावर होतो आणि तो परिणाम समाजावर असा होतो की जी जबाबदारी आमची भारतीय संविधानाप्रमाणे आहे आणि जो अधिकार आम्हाला संविधानाने दिलेला आहे, फक्त जबाबदारी महत्वाची नाही किंवा अधिकार महत्वाचा नाही किंवा अधिकार महत्वाचा नाही किंवा जबाबदारी महत्वाची नाही, परंतु आमचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य आम्ही पार पाडलंच पाहिजे आणि ते म्हणजे मतदान करणं. रक्तदान वेगळं आहे, अन्नदान वेगळं आहे, किडनी दान वेगळं आहे, हृदयदान वेगळं आहे, परंतु हे सगळ्या दानापेक्षा मतदान हे सार्वजनिक आहे आणि सर्वांचा जीव वाचवणार आहे. हे बाकीचे दानं फक्त स्वतःचा जीव वाचवतात, परंतु मतदान सर्व समाजाचा जीव वाचवतो. म्हणून आम्हाला तो हक्क जबाबदारीने बजवायचा आहे. दुसरी गोष्ट, आम्ही या ठिकाणी पाहतो की आपल्या समाजाला, आपल्या समाजाची प्रगती होणं, आपल्याला संरक्षण मिळणं आणि आपल्याला न्याय मिळणं हा एक भाग अत्यंत महत्वाचा आहे आणि ते मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी हे जे सरकार आहे हेच आपल्याला ह्या गोष्टी मिळवून देऊ शकतं. मी म्हणेल, प्रत्येकाला वाटतं की माझ्या वॉर्डमध्ये मला नळ भेटला पाहिजे, मला रोड भेटला पाहिजे, मला ड्रेनेज भेटलं पाहिजे, माझ्या नगरामध्ये, माझ्या गावात, परिसरात विकास झाला पाहिजे. हंड्रेड पर्सेंट होईल, परंतु आम्हाला तेवढे पुरतं सीमित राहायचं नाहीये, तर आम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करायचा आहे. आज महाराष्ट्रामध्ये ख्रिस्ती चर्चेसवर हल्ले होत आहेत, तरुण स्त्रिया, तरुण भाऊ त्यांना मारल्या जात आहे, नग्न करून त्यांची वाईट अवस्था केली जात आहे. आम्ही हा विचार करायचा आहे. आणि हेच महाविकास आघाडी सरकार असं आहे की ते सर्व जात, सर्व धर्म, पंथ, वंश यांना घेऊन चालणार आहे, सर्व धर्म समभाव घेऊन चालणार आहे. म्हणून आम्हाला आमच्या पुरता सीमित विचार करायचा नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्राचा आम्हाला विचार करायचा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष आहेत. एक काँग्रेस पक्ष, त्यांचा पंजा ही निशाणी आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी आहे, त्यांचं तुतारी हा निशाणी आहे. आणि बाळासाहेब ठाकरे हे जे हिंदू सम्राट आहे, त्यांचे जो काही पक्ष आहे उद्धव ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख यांचा मशाल आहे. आणि म्हणून ह्या तिन्ही पक्षांचा, ह्या तिन्ही चिन्हांचा आम्हाला विचार करायचा आहे. आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी जे जे उमेदवार उभे आहेत त्यांनाच फक्त मतदान करायचं आहे. लक्षात घ्या, कारण ही शेवटची वेळ आहे, आम्हाला पुन्हा चान्स मिळणार नाही. ही जर संधी आमची गेली तर आम्हाला पस्तावा म्हणण्यापेक्षा पश्चाताप आम्हाला करावा लागणार आहे. आणि म्हणून ही संधी सर्व तरुण तरुणी, सर्व बंधू आणि भगिनी, ख्रिस्ती समाज यांना, तमाम सर्व लोकांना, ख्रिस्ती लोकांना माझं आव्हान आहे की त्यांनी ह्या गोष्टींचा पुरेपूर विचार करून आपलं मतदान योग्य ठिकाणी करायचं आहे. असं मी बिशप या नात्याने संपूर्ण महाराष्ट्रातील तरुण तरुणी आणि सर्व ख्रिस्ती समाजाला, सर्व पंथीय ख्रिस्ती समाजाला विनंती आहे की पवित्र बायबलमध्ये जे आम्हाला सांगितलेलं आहे की राजासाठी प्रार्थना करा, अधिकाऱ्यांसाठी प्रार्थना करा, कारण का राजा आणि अधिकारी निवडणार परमेश्वर आहे. कारण राजा हा देवानेच निवडलेला आहे. म्हणून परमेश्वराने आम्हाला महाराष्ट्रासाठी चांगल्या प्रकारचा राजा द्यावा यासाठी सर्व मी चर्चेच्या सर्व पास्टर्स, लीडर्स आणि पाळकांना आणि सर्व धर्मातील लोकांना आव्हान करेल की तुम्ही त्या राजासाठी विशेष आणि विशेष प्रार्थना करा, आम्हाला सरकार चांगलं मिळेल. Thank you.
पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.